हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही बाहेरगावी आलेलो आहो आणि आमच्या दोघांचं एक मोठं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही बाहेरगावी गेलो होतो. ते गाव कोणतं आणि आमचं ते काम कोणतं आहे जे पूर्ण करण्यासाठी आम्ही गेलो होतो, ते आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे तुम्हाला. परंतु झालं असं की तिथंसुद्धा रस्त्यावर हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर आम्ही बसलेलो आहोत इथं बस स्टँडवर गावाला जाण्यासाठी. बघा, स्वराज इथं आहे. हाय कर बेटा. झोपीतच उठला बिचारा, झोपीतच तयारी केली माहिती आहे का. आणि हा इथं माणूस बसलेला आहे बघा. तर फायनली मी आता इथं राहणार नाही आहे, मी जाणार आहे आता सासरी राहायला, कारण सासरकडच्यांनी मला आमच्या हिश्श्याचं किंवा आमचं जे आहे ते आम्हाला मिळणार आहे किंवा आम्ही घेऊन घेणार आहे. आणि आता आम्ही इथं राहणार नाही आहे, कारण कसं आहे, मला पण माहेरी राहण्याचा आलेला आहे कंटाळा. आणि आता स्वरा मस्तपैकी नवोदयला गेली की मस्तपैकी स्वराजला वगैरे घेऊन आम्ही तिकडं जाण्याचा किंवा ट्रान्सफर होण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि तिकडल्या पण घराचं आता काम चालू करायचं आहे आणि काम पूर्ण झालं की आम्ही अकोट सोडून मस्तपैकी माझ्या सासरी जाऊन मी राहणार आहे. आणि एका कामाच्या संदर्भात आम्ही सकाळी सकाळी निघालेलो होतो घरून, परंतु गणेशजीने ना एवढा उशीर लावला ना तयारी करायला, तुम्हाला सांगते. आंघोळीला अर्धा तास, त्याच्यानंतर हातापायाला हे लावू दे, ते लावू दे, बॉडी लोशन लावू दे, सनस्क्रीन लोशन लावू दे, तरी बिचारा काळा तर काळाच आहे, तरी पण एवढं लावलो बिचाऱ्याने केला बस स्टँडवर जाण्यासाठी लेट. आणि आम्ही पोहोचेपर्यंत बस निघून गेली आणि फायनली आम्हाला 1 ते 1.5 तासानं दुसरी बस भेटली. त्याच्यामुळे काय मग तिथंच आमचा वाद सुरू झाला. आणि कोणताच नवरा चांगला नसतो, त्याला ठोकून मारून पिटून चांगलं करावं लागतं.
तूच करतं का पुऱ्या दुनियात एकटी? बाया नाही करत का?
हाव. बघा माय लेकरू कसं बसलेलं आहे. गाडी गेली ना मग आपली. एवढं कशाला माणसाले सजा लागते. आम्ही बघा बरं साधं सिंपल आंघोळ केली, ड्रेस घातला, पावडर लावली, टिकली लावली, काही मेकअप केला का आम्ही? आपण कामाशी चाललो, लवकर चलायचं, घरून लवकर निघायचं, लवकर जाऊ तर लवकर येऊ, बरोबर. दूरचा प्रवास गाठा लागते एक तर. आणि माणसाला कंटाळली रे बापा मी, हे भगवान उठाले. तर झालं असं की गणेशजीच्या मेकअप करण्यातच आम्हाला उशीर झाला. मेकअप करता करताच आम्हाला घरी खूप उशीर झाला. त्याच्यानंतर आम्ही बस स्टँडवर गेलो आणि बस स्टँडवर आम्ही जसं पोहोचत नाही तर आमच्या ज्या बसमध्ये आम्हाला बसायचं होतं ना, तर ती बस म्हणजे आमच्या नजरेसमोरून चालली गेली होती. थोडंसं आमचं अंतर होतं, परंतु आम्ही तिथपर्यंत जायपर्यंत ना ते बस थांबलीच नाही.
त्याच्यामुळे ती बस गेली. आणि नंतर माझा आणि गणेशजीचा आमचं प्रत्येक मग काही झालं तर मी गणेशजीला टोमणा मारत होती की तुमच्याचमुळे उशीर झाला, तुमच्याचमुळे उशीर झाला. तुम्ही आता बघू शकता की माझी तयारी किती साधी सिंपल आहे. आणि आपल्याला जर काही महत्त्वाच्या कामानिमित्त जायचं आहे तर मला नाही वाटत की एवढे तयारीने वगैरे आपण जायचं किंवा तयारी करायचं मस्तपैकी काय करायचं. आणि मोठी गुड न्यूज द्यायची आहे तुम्हाला लवकरात लवकर की गुड न्यूज काय आहे, कारण कसं आहे की अति झाली की माती प्रत्येकाचीच होत असते असं मला वाटते. तर त्या कामानिमित्तच आम्ही बाहेरगावी गेलेलो आहो.
काय झालं बेटा?
आणि अजून एक गुड न्यूज म्हणजे तुम्हाला हे की आता मी इथं राहणार नाही आहे, मी जाणार आहे माझ्या सासरी राहायला, कारण तिकडला हिस्सा पण आता मला मिळणार आहे.
कोण नेत नाही तुला? कुठं नेत नाही पप्पा तुला? घरी आहे, जाऊ दे, नाही नेत तर.
त्याचा पण सविस्तर मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मी इकडे व्हिडिओ नाही टाकत आहे त्याचं एक हे कारण आहे की काही माझे कौटुंबिक काम आहेत किंवा डॉक्युमेंटचे जे काम आहेत ना त्याची पूर्तता मला करायची आहे. एक म्हणजे माझ्या स्वराजची पण ॲडमिशन मी शाळेत केलेली आहे, तर त्यालासुद्धा जातीचा दाखला वगैरे आता कंपल्सरी झाला म्हणतात, तर गणेशजीचा मला जातीचा दाखला वगैरे काढून स्वराजच्या याला लावायचा आहे, तर ते माझे कामं सुरू आहेत. त्याच्यानंतर स्वराला आता नवोदयाला पाठवायची तयारी सुरू आहे, म्हणजे तिचे डॉक्युमेंटचे कामं वगैरे ते कामं करायचे आहेत. आणि हे कामं पूर्ण करण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला फिरावं लागते, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट आणावं लागते. त्याच्यानंतर स्वराचं जे सरनेम आहे ते पण मला चेंज करायचं आहे, कारण की तिचं सरनेम हे आधीच्या घरचं आहे आता पण तिला, तर मला ते आता चेंज करायचं आहे, कारण की आता स्वराज जात आहे त्याच्या शाळेत, त्याच्यामुळे मलासुद्धा गणेशजीचं नाव माझ्या मागं लावायचं आहे आणि माझ्या मुलीच्या मागे पण गणेशजीचं मला नाव लावायचं आहे. त्याच्यामुळे हे डॉक्युमेंटरी काम माझे चालू आहे, त्याच्यामुळे मी माझ्या यूट्यूबवर लक्ष आता कमी देत आहे. आणि एवढे सारे घरी प्रमोशन करण्यासाठी पॅकेट पडलेले आहेत.
विचारलं होतं ना, विचारलं होतं ना,
आता मग अमरावती होती ना, ते म्हणजे फिरून जाते म्हणे निघाली.
कोणत्या माणसासोबत पाला पडला माया काय माहित. तुम्ही काय आज मला घरी नाही नेऊन सोडलं तुम्ही आणि मी तुमचं ते मेकअप करणंच बंद करून टाकतो. पोरगी आहेत जसे 10 घंटे लावतात मेकअपले.
माझा नवरा एवढा वेंधळा, एवढा वेंधळा आहे ना, ती 5 वर्षाचं लेकरू परवडलं पण माझा नवरा परवडला नाही. आंघोळ केल्यानंतर त्याला मुलीसारखं हातापायाला बॉडी लोशन, त्याच्यानंतर तेल, ते चेहऱ्याला मॉइश्चरायझिंग लावते, सनस्क्रीन लावते, त्याच्यानंतर पावडर, नंतर तो असा असा करून टिका. मग कुठेही जायचं असू द्या, कुठेही तुम्हाला अर्जंट कामाला जायचं असू द्या, माझ्या मिस्टरांचं काही ते नवऱ्याचं सरत नाही. मग त्या दिवशी आम्हाला एका कामानिमित्त बाहेरगावी जायचं आणि दूर जायचं होतं बरं का, आणि 6ची आमची बस होती इथून, तर बस होती आणि मी त्यांना सांगितलं होतं की घरी कॅश नाही आहे, ATMवरून पैसे पण काढायचे आहे. तर 4:30ला आम्ही उठलो. आता 4:30ला मी उठल्याबरोबर घर आवरलं, आवरल्यानंतर स्वराजचे कपडे होते, म्हणजे असे त्याच्या चड्ड्या वगैरे अशा होत्या, म्हणजे सुरूच राहतं लहान मुलांचं. तर ते कपडे मी आंघोळ केली, त्याचे कपडे वॉश करून ठेवले, माझे कपडे वॉश करून ठेवले आणि मग ते आंघोळीला गेले. ते आंघोळीला गेले तर मी गॅस ओटा आवरला, भांडे घासले, इथले चहा ठेवला, चहा मी घेतला आणि चहा माझा गरम होता. म्हटलं चहा थंड होईपर्यंत स्वराज झोपलेलाच होता, तर झोपीतच मी स्वराजला पॅम्पर आणि ड्रेस घालून दिला. त्याच्यानंतर तो उठला, मग झोपेतच होता स्वराज तेव्हा मी त्याला दूध पण दिलं. दूध दिल्यानंतर मी त्याचा भांग वगैरे सर्व त्याची झोपीतच मी तयारी करून दिली. बॅगमध्ये काही आमचे कागदपत्र डॉक्युमेंट वगैरे घ्यायचे होते ते सुद्धा मीच घेतले. एवढं करूनसुद्धा गणेशजीला मी चहा पण गाळून दिला, तरी गणेशजीचं सुरू बॉडी लोशन लावू दे, हे बघा हे असं बॉडी लोशन लावू दे, पावडर लावू दे, मग असा टिक्का लावू दे, हे करू दे, असं करता करता आम्हाला घरीच उशीर झाला. मग तिथं पोहोचायला उशीर झाला आणि मी ATMवर गेली पैसे काढायला तर बस गेली. मग याच्यात देव दोष कोणाचा आहे? गणेशजीचा आहे ना. बरं ते झालं. त्याच्यानंतर आम्ही तिथं केलो, आमचं काम वगैरे केलं आणि निघालो. आता आपल्याला जर अमरावतीची बस आहे, आता जरी अमरावती लिहिलेलं असलं तरी आपलं काम आहे ना वाचून किंवा बसायचं किंवा कोणाला विचारायचं. या माणसाने मला अशा बसमध्ये बसवलं की जी अमरावतीला बस फिरून जाणार होती आणि रात्री 12 वाजता पोहोचणार होती. आता त्या नांदात आम्ही त्या बसमध्ये बसून दूर गेलो. मग तिथून पुन्हा आम्हाला त्या ठिकाणी यायला 1 ते 1.5 तास लागला, म्हणजे तो वेळ आमचा वाया गेला. मग 8 वाजता आम्ही तिथं थांबलो, 8 वाजता थांबलं. मग म्हटलं चला ट्रॅव्हल्सनी जाऊया म्हटलं अमरावती किंवा अकोल्यापर्यंत, आणि अकोल्यावरून कोणाची तरी गाडी घेऊन आम्ही घरी येणार होतो. तर कशाचा ट्रॅव्हल्सवाले 600 रुपये एकाचे बोलत होते, म्हणजे 600 एकाचे म्हणजे 1200 रुपये दोघांचे. तर मग मी म्हटलं एक काम करू, आज आपण रेल्वे स्टेशनवर मुक्काम करू आणि सकाळी जाऊ. मग मी लय भडकली त्यांच्यावर, एवढी भडकली अक्षरशः आमचं तिथेच भांडण सुरू झालं. <laughs> भांडण सुरू झालं, आजूबाजूचे ट्रॅव्हल्सवाले वगैरे आम्हाला बघत होते. मग हे म्हणतात बस झालं ना, घरी दारी भांडतच बसतं माझ्यासोबत. झाली बाबा एकदाची चुकी माझी, मी मान्य करतो. ते झालं. मग आम्ही बसता, आमचे भांडणं चालू असतानाच एक गाडी आली. मग ते काका म्हणतात आम्हाला, अरे भांडू नका म्हणते, तुमची बस आली अकोल्याला जाणारी, जा लवकर. त्या बसमध्ये मग आम्ही बसलो, तर आम्ही अकोल्यात आलो 3 वाजता, नाही 3:30 वाजले होते. आणि 3:30 वाजता म्हणजे माझे माम सासरे आहे त्यांच्या मुलाची गाडी घेऊन आम्ही घरी आलो 5 वाजता. सांगा असे आमचे हाल झाले. असा नवरा आहे माझा पनोती, तुम्हीच सांगा. मग आता याच्यात दोष कोणाचा हे कमेंट बॉक्समध्ये तुम्हीच सांगा. आणि आम्ही कुठे गेलो होतो, काय गेलो होतो याचा व्हिडिओ मी लवकर सविस्तरच तुम्हाला देणार आहे, पण माझं काम पूर्ण झाल्यावर. तर ठीक आहे, thank you so much video पाहण्यासाठी. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.